नमस्कार मित्रांनो, ashok saraf आणि निवेदिता सराफ हे मराठी कलाविश्वातील एव्हरग्रीन कपल आहेत. त्या दोघांनी आपल्या अभिनय कौशल्याच्या जोरावर रसिकांच्या मनात स्थान निर्माण केलं आहे. अशोक आणि निवेदिता सराफ यांना एक मुलगा असून त्याचं नाव अनिकेत आहे. तर त्यांना एक मुलगी देखील आहे. माहीत आहे का तुम्हाला तिच्याबद्दल? अहो, आम्ही सायली संजीवबद्दल बोलत आहोत. निवेदिता आणि अशोक सराफ यांनी सायलीला आपली मुलगी मानलं आहे. ती देखील त्या दोघांना मम्मी पप्पा म्हणते. नुकतेच निवेदिता सराफ आणि सायली संजीव स्टार प्रवाहाच्या पुरस्कार सोहळ्यात एकत्र आल्या होत्या. त्यावेळी त्या दोघांमध्ये खूप छान बॉन्डिंग पाहायला मिळालं. त्यांचा हा व्हिडिओ व्हायरल होताना दिसत आहे. स्टार प्रवाहाच्या पुरस्कार सोहळ्यात अभिनेत्री निवेदिता सराफ आणि अभिनेत्री सायली संजीव सहभागी झाल्या होत्या. यावेळी त्या दोघी एकत्र पाहायला मिळाल्या. भेटल्यानंतर त्या दोघी एकमेकींची गळाभेट घेतली, एकमेकांच्या पप्प्या घेतल्या. इतकेच नाही तर सायलीने निवेदिता सराफ यांचे कौतुकही केले. सराफ यांना माझाही नंबर तोंडपाठ नाही, पण सायलीचा नंबर पाठ आहे. मुली वडिलांसाठी असंच करतात. पुढे सायली म्हणाली की बापरे, मला खूप अभिमान वाटतो. पप्पांना पद्मश्री मिळाला, मम्माला जीवनगौरव मिळाला. ती आता माझी मम्मा पण वाटणार नाही, इतकी ती तरुण आहे. तिच्याकडून खूप शिकण्यासारखं आहे. ती.